नवी मुंबईमध्ये दुर्दैवी घटना घडली आहे. दहावीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. हॉल तिकिटाचे प्रिंट आउट आणायला गेल्यानंतर काळानं घाला घातला. सायकलवर मित्रासोबत दहावीचं हॉल तिकिटाचं प्रिंटआउट आणायला गेल्यानंतर मृत्यू झाला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर एम एम marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दीपांशु बौद्धची वयवर्ष पंधरा असं विद्यार्थ्याचं नाव आहे. तुर्भे नाका इथं अपघात झाला. अपघातानंतर डंपर चालक पसार झाला. आजपासून राज्यात दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे, पण त्याआधीच नवी मुंबईत दुर्दैवी घटना घडली आहे. नवी मुंबईतील तुर्भे नाका इथं डंपरच्या धडकेत दहावीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. मित्रासोबत सायकलनं दहावीच्या हॉल तिकीटचे प्रिंटआउट काढायला जात असताना अपघात झाला. डंपर चालकानं भरधाव वेगानं डंपर चालवत सायकलला मागून धडक दिल्यानं अपघात झाला. अपघातात दहावीचा विद्यार्थी दीपांशु बौद्ध याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातानंतर डंपर चालक फरार झाला होता, पण तुर्भे एम I D C पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतले. डंपर चालकाविरोधात तुर्भे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तुर्भे एम I D सीतील इंदिरा नगरमध्ये राहणारा दीपांशु बौद्धची वयवर्ष पंधरा शुक्रवारपासून दहावीच्या बोर्डाची परीक्षा सुरू होणार होती. इंदिरानगर येथून हॉल तिकीटचे प्रिंटआउट काढण्यासाठी दीपांशु सायकलवर तुर्भे नाका इथं जात होता. त्याचा मित्र अल्ताफ ही त्याच्या सोबत होता. फायझर रोडवरून जाताना अमित पॅलेस बार समोर पाठीमागून भरधाव आलेल्या डंपरनं त्याला धडक दिली. गंभीर जखमी असलेल्या दीपांशुला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण रात्री उशिरा त्याचा मृत्यू झाला.